नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. उद्धव ठाकरेंच्या विषयात रोजच दिवसेंदिवस काही ना काहीतरी नवा खुलासा होत चाललेला आहे. रोज नवा खुलासा. कधी मित्रपक्षातले नेते आरोप करतायत तर कधी त्यांच्याकडे असलेली माणसंच आरोप करतायत. म्हणजे उद्धव ठाकरे ही देना बँक नाही आहे, म्हणजे कुणाला द्यायचं माहीत नाही, ती लेना बँक आहे असं त्यांच्याविषयी त्यांच्या जवळची माणसं बोलतात. मी नाही हा, म्हणजे मी नाही बोलत, त्यांच्या जवळची माणसं बोलतात. हे नेहमी घडत आलेलं आहे. काल परवा संजय निरुपमांनी देखील अशीच टीका केली होती आणि त्याच्यावर आपण बोललेलो. मला त्याच्यापेक्षाही एक भयंकर प्रकार वाटला तो तानाजी सावंतांनी केलेल्या विधानाचा. घडलं असं की उद्धव ठाकरे Latur आणि धाराशिव या दोन जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर गेले होते. त्यातल्या त्यात धाराशिव लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर गेले होते. एक सभा त्यांनी औशात घेतली आणि दुसरी सभा त्यांनी मग भूम, परांडा, तुळजापूर अशा भागामध्ये त्यांनी काही सभा घेतल्या. अर्थात या सभेतल्या रिकाम्या खुर्च्यांवर देखील खूप चर्चा झाली. म्हणजे या सभेतल्या रिकाम्या खुर्च्यांची व्हिडिओ तर अनेकांनी व्हायरल केलेली आहे. त्यातला एक दृश्य मी तुम्हाला दाखवतोय, घ्या बघून.
मुखर्जींनी त्यावेळेच्या बंगालच्या गव्हर्नरला पत्र लिहिलं होतं की ही चळवळ घातक आहे आणि ती पश्चिम बंगालमध्ये चिरडून.
बघितलं? म्हणजे आता हे अशा रिकाम्या खुर्च्यांचे व्हिडिओ कोणी कुठूनही काढता आणि कोणी टाकायला लागलाय, त्यामुळे त्या कोणत्याही सभांचे असे व्हिडिओ आता व्हायरल होताना आपल्याला दिसत आहेत. असो असो नसो, काय खरं काय खोटं यात आपण जायचं नाहीये. ते म्हणतील खुर्च्या रिकाम्या नव्हत्या, हे दुसरंच काढलंय, कोणी म्हणेल नाही तिथलंच आहे, हे असं प्रत्येकाच्या विषयात होत राहतं. उद्धव ठाकरेंनी या सभेमध्ये अनेकांच्या वरती कडकडून टीका केली. म्हणजे फडणवीसांच्या वरती केली, मोदींच्या वरती केली, म्हणजे अगदी भाडखाऊ सरकार असे शब्द वापरले, काय काय भाडखाऊ जनता पार्टी बीजेपी म्हणजे असे शब्द वापरले, हे सगळं केलं. त्यातल्या त्यात राज्याच्या आरोग्यमंत्र्याला अयोग्य मंत्री म्हटलं, एकनाथ शिंदेंना गद्दार म्हटलं. त्याच्या पलीकडे ते काही बोलूच शकत नाही, त्याच्यामुळे त्यांनी त्या सगळ्या शब्दातल्या टीका केल्या. आता उद्धव ठाकरेंनी धू धू धुतलं, उद्धव ठाकरेंनी बडावला, उद्धव ठाकरेंनी हे केला, ते आजकाल एक नवी फॅशन आली, याला धुतला त्याला धुतला, अशी नवी फॅशन काही युट्यूबर्सच्या मध्ये आलेली आहे. म्हणजे कुलकर्णीला धुतला, चांगला धुतला, असले काही व्हिडिओ बरेच जण करत असतात. तसं उद्धव ठाकरेंनी धू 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 धुतला असं म्हटलं जातं. म्हणजे तानाजी सावंतांना अयोग्य मंत्री म्हटले त्यांना धुतला, गद्दार म्हटले त्यांना धुतला, फडणवीसांना फडतूस म्हटले त्यांना धुतला, ते भाडखाऊ मंत्री म्हणाले त्यांना धुतला, ते अजून काय ह्याला वेगळंच म्हणाले, गृहमंत्र्यांना वेगळंच काहीतरी बोलले त्यांना धुतला, अशा स्वरूपाच्या चर्चा आपल्याकडे सुरू होत्या. पण तानाजी सावंतांनी याबाबत वेगळंच विधान केलं. म्हणजे माझं तर म्हणणं असं आहे, तानाजी सावंतांनी नुसता धुतला नाही, स्वच्छ धुतला, वाळू घातला, इस्त्री केली, मस्त घडी घातली आणि कपाटात बंद करून टाकला. कडक इस्त्रीचा कपडा करून बंद करून ठेवला. अशी अवस्था तानाजी सावंतांनी करून ठेवली. काय बोलले तानाजी सावंत? तानाजी सावंतांनी नुसती लक्तर लक्तर काढलेली आहेत, अब्रूची लक्तर. म्हणजे याला पुरावा यासाठी आहे, तानाजी सावंत बोलले त्याला, आणि असेलही तो तानाजी सावंत देतीलही कदाचित, त्यांच्याकडून तो घेऊन त्यांच्याशी आपण प्रत्यक्ष चर्चाही करू. 10 करोड रुपयांचा चेक देऊन ओमराजे निंबाळकरांची खासदारकी विकत घेतली असं तानाजी सावंतांनी आपल्या भाषणात सांगितलेलं आहे. ते वाक्य त्यांच्या तोंडून जशास तसं तुम्हाला ऐकवतोय का?
ज्या तानाजी सावंत तुझं तिकीट तिथं खमके म्हणून उभा राहिला, ह्या उद्धव ठाकरेला पक्षाला 10 कोटीचा निधी दिला चेकनं, तुझं तिकीट आणलं, तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला.
ऐकलं? म्हणजे उद्धव ठाकरे हे आपल्या पक्षाच्या खासदारकी विकत असतात असा त्याचा अर्थ होतो. त्याचा अर्थ असाच होतो, जर तिकीट पाहिजे असेल तर काहीतरी द्यावं लागेल आणि ते देणारा व्यक्ती अगदी जाहीरपणे सांगू शकत असेल तरीही चालतं. मला इथे एक आठवण करून द्यावी वाटते, म्हणजे घ्यायचंच आहे तर असं रेकॉर्डवर का घेतात हा मला प्रश्न आहे. तुम्हाला आठवतंय मोहित कंबोजने देखील अशा स्वरूपाचे डायरेक्ट रेकॉर्ड दाखवले होते, डायरेक्ट रेकॉर्ड दाखवले होते आणि ते रेकॉर्ड दाखवले होते संजय राऊतांचे. काहीतरी मराठा नावाची फिल्म मेकिंग कंपनी होती ज्यांनी ते बाळकडू नावाचा चित्रपट, त्यात पुन्हा संबंध येतो स्वप्ना पाटकरांचा. स्वप्ना पाटकरांची ती कंपनी होती, बाळकडू काढलेला होता आणि त्यासाठी काही रुपये मोहित कंबोजनी त्यांच्या फिल्म मेकिंग कंपनीच्या खात्यावरती पाठवलेले होते, ते राऊतांच्या सांगण्यावरती पाठवलेले होते आणि ते पुन्हा परत केलेले नव्हते, म्हणजे वापस केलेले नव्हते ते पैसे. ही तर खरी गंमत आहे, वापस केलेले नव्हते ही खरी गंमत आहे. म्हणून त्यांनीही रेकॉर्ड खुलेपणाने दाखवून दिलं होतं आणि ते एकदाही राऊतांनी नाकारलेलं नाही. यांना घ्यायची रेकॉर्डवर घ्यायची सवय आहे. त्यामुळं तानाजी सावंतांनी इथे 10 कोटी नुसते दिल्याचा उल्लेख केलेला नाहीये, 10 कोटी चेकनी दिल्याचा उल्लेख केलाय पार्टी फंड म्हणून, आणि तो पार्टी फंड निंबाळकरांच्या खासदारकीसाठी होता.
आता हे जे ओरडतायत ना की सर्वोच्च न्यायालयाने इलेक्ट्रॉल बॉन्ड कुणाचे दिले, कोण दिले सांगावं, ते कोर्टात उघड होईल की नाही माहीत नाही, कोण कोण कोणाकोणाला दिले ते उघड होईल की नाही माहीत नाही, पण हा इलेक्ट्रॉल बॉन्ड तानाजी सावंतांनी इलेक्ट्रॉल चेकच्या स्वरूपामध्ये उद्धव ठाकरेंना दिला होता याची जाहीर वाच्यता केलेली आहे, जाहीर कबुली दिलेली आहे. आणि त्यामुळं या अशा स्वरूपाच्या तिकिटांचं वाटप होत होतं हे जगजाहीर करून टाकलेलं आहे. त्यामुळं तानाजी सावंतांनी उद्धव ठाकरेंचं पुरतं वस्त्रहरण केलंय, नुसतं उद्धव ठाकरेंचं केलेलं नाहीये. त्यांनी त्या ओमराजे निंबाळकरांना पित्या समान असल्याचं म्हटलंय आणि तू बाप बदलला असंही म्हटलंय. ते तानाजी सावंतांचं वाक्य तुम्हाला मी ऐकवतो, ऐका.
तुझ्यावरती 1 कोटी रुपयाचा खर्च केला, तुला निवडून आणलं, तुला बापाची माया दिली आणि बापाची माया दिल्यानंतर लगेच बाप बदलला, असं कसं चालतं?
म्हणजे नव्या नव्याने उद्धव ठाकरेंच्या सोबत जोडलेले, म्हणजे हे काही ओमराजे काही आत्ता जोडल्या गेलेले नाही आहेत, ते नव्या नव्याने जोडल्या गेलेले आहेत. ते पूर्वी ओमराजे, पवनराजे हे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेसच्या कल्चरमधले होते, पुढे हत्या झाली, यांचे संबंध तुटले आणि मग ते जोडल्या गेले, हे लक्षात घ्या. त्यामुळं त्यांनीही कसं तानाजी सावंतांची मदत घेतली होती, आर्थिक लाभापुरती घेतलेली होती आणि त्यानंतर तानाजी सावंतांनी आपलंच ऐकावं, म्हणजे आपल्या हाताखाली राहावं, पैसेही द्यावेत, आपलंच ऐकावं, सगळंच करावं असं नसतं होत ते, तरीही तानाजी सावंतांच्या वरती अशी भूमिका ठेवली म्हणून त्यांनी बापाच्या भूमिकेत मी होतो हे स्पष्टपणे सांगितलं आणि बाप बदलले का हे विचारलं, हेही लक्षात ठेवा. तानाजी सावंतांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना दिलेला निधी उघड करून सांगितला आहे त्या प्रकारे उद्धव ठाकरे सतत विकत होते हे लक्षात येत नाही का? मग लोक जे आधी प्रश्न विचारतात त्याच्याविषयी काय? चंद्रिका केनी यांना दिलेली खासदारकी, धूत यांना दिलेली खासदारकी, आणखी कोणत्या लोकांना, कोणकोणत्या लोकांना दिली आहे, प्रियंका चतुर्वेदींना दिलेली खासदारकी, या अनेक खासदारकींच्या विषयामध्ये जे काही प्रवाद चर्चा चालू आहेत त्याच्याविषयी भाष्य झालं पाहिजे की नाही? झालं पाहिजे की नाही? म्हणजे पदांचं वाटप पैसे देऊन, तिकिटांचं वाटप पैसे देऊन, राज्यसभेचं वाटप पैसे देऊन, लोकसभेचं वाटप पैसे देऊन जर होणार असेल तर अशा लोकांचा पक्ष लोकांच्या सोबत राहील का? पक्षाचं तिकीट पैसे देऊन मिळणार असेल तर त्याला सोडणाऱ्यांना गद्दार म्हणायचं का? कारण तुम्ही विकलं आहे, विकलं की ते त्यांचं होतं, जिकडं जातील तिकडे ते लोक निघून जातील, हे साधं सरळ धोरण आहे. त्यामुळे उगाच गद्दार म्हणण्यापेक्षा आपणच आपल्या विचाराशी गद्दारी केली आहे का एवढंच समजून घेण्याची गरज आहे. नमस्कार.